नमस्कार मंडळी, welcome to Khandeshi food channel. आज आपण बनवणार आहोत khandeshi vangyache bharit. त्यासाठी आपण घेतले आहे एक किलो वांगे, एक मेथी जुडी, एक कांद्याची पातची जुडी, आठ ते दहा तिखट मिरची, एक छोटी वाटी शेंगदाणा, दहा ते पंधरा लसूण कांडी, ओवा, जिरे, मीठ, हळद, धना पावडर. आता आपण पहिले वांगे भाजून घेऊ. आपले वांगे भाजून रेडी आहेत आणि त्याची साल पण काढली आहे. तसेच मिरचीसुद्धा भाजली आहे. मेथी सुवून घेतली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेतली आहे. तसेच कांद्याची पातसुद्धा बारीक कापली आहे आणि तिला पण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण वांगे स्मॅश करून घेऊ. त्याचे देठ काढून घेऊ पहिले. भाजलेल्या वांग्याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. वांगे चांगले स्मॅश करून रेडी आहेत. तसेच आपण आता लसूण आणि भाजलेली मिरची खलबत्त्यामध्ये काढून घेऊ. एक मोठी पळी तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात थोडासा ओवा, एक चमचा जिरे आणि अर्धी वाटी शेंगदाणे हे आपण तेलात चांगलं फ्राय करून घेऊ. शेंगदाणे चांगले तडतडायला लागले की त्यात आपण कांद्याची पात घालू. कांद्याची पात चांगली परतून घ्यायची आपल्याला तेलात. कांद्याची पात चांगली परतून तयार आहे, तर आपण आता मेथी ॲड करू. मेथीसुद्धा चांगली तेलात परतून घ्यायची आहे.
मेथी पण चांगली परतली आहे. आता आपण मिरची आणि कांडलेला लसूण त्यात ॲड करू. लसूण आणि मिरची पण चांगली परतून रेडी आहे. आता आपण अर्धा चमचा आता आपण हळद टाकू, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण भाजलेलं वांग आपण त्यात आपण ॲड करू. याला चांगलं परतून झाल्यावर पाच ते सात मिनिटं मंद आचेवर चांगलं शिजू द्या. आपले bharit बनवून रेडी आहे. आता आपण सर्व करायला घेऊ. khandeshi vangyache bharit आणि कंड्याची भाकरी तयार आहे.